विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1, chapter number 1, Maths 1, chapter number 1 यामधील एक महत्त्वाचं सूत्र पाहणार आहात, ज्याला आपण BPT या नावाने ओळखतो. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय यालाच आपण इंग्रजीमध्ये बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम म्हणतात. याला असंही म्हणतात BPT. चला, आपल्याला BPT साठी म्हणजे या प्रमेयासाठी नेहमी एक त्रिकोण पाहिजे असतो. या त्रिकोणामध्ये आणखी एक रेषा आपल्याला तीन बाजूंपैकी एका बाजूसारखी काढायची असते, तर या आकृतीला प्रमाणाचे मूलभूत प्रमेय म्हणतात. आकृती आपल्याला समजली. त्रिकोण ABC, ABC या त्रिकोणाला, या त्रिकोणामध्ये आणखी एक बाजू आपण BC बाजू आडवी आहे. BC बाजू आडवी म्हणजे होरिझॉन्टल. या बाजूसारखी आपण आणखी एक रेषा काढलेली PQ. ही रेषा तीन पैकी कोणत्या बाजूला समांतर आहे ते ओळखायचं. आता त्रिकोणाचे तीन कोन आहेत ABC, तीन बाजू आहेत AB, BC आणि AC. मग आपल्याला काय पाहायचं यामध्ये? तर आपण पाहायचं या त्रिकोणामधून गेलेली रेषा कोणत्या बाजूला समांतर आहे. तर आपण लिहिले पहा, त्रिकोण ABC मध्ये रेघ, रेघ म्हणजे रेषा, PQ ही रेषा बाजू BC ला समांतर आहे. समांतर याचा अर्थ काय? समांतर म्हणजे ज्या दोन रेषांची दिशा सारखी आहे, डायरेक्शन आर सेम, दिशा सारखी असेल तर त्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, समांतर याचा अर्थ लांबी सारखी असते किंवा नसते. लांबी सारखी असेल तर या आकृत्यांना आपण एकरूप आकृत्या म्हणतो. परंतु आपल्याला इथं समांतर हा शब्द पाहिजे, तर त्याची व्याख्या अशी, समांतर म्हणजे दिशा सारख्या असलेल्या रेषा, एकाच दिशेने जाणाऱ्या रेषांना आपण समांतर म्हणणार आहे. त्याची एक डेफिनेशन आहे, कधीही न छेदणाऱ्या, नेव्हर इंटरसेक्ट, या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. आता समांतर समजलं. समजा मी जर एक आडवी रेषा काढली तर तिच्यासाठी दुसरी समांतर आडवीच काढावी लागते, तर त्यांना समांतर म्हणतात, अन्यथा समांतर म्हणायचं नाही. दिशा. आता आपण या प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं सूत्र कशा पद्धतीने लिहितात हे पाहणार आहात. आपल्याला समजलं, एक त्रिकोण पाहिजे, त्या त्रिकोणामध्ये आणखी एक बाजू कोणत्या तरी आणखी एक रेषा कोणत्या तरी एका बाजूसारखी पाहिजे. या आकृतीला आपण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय म्हणून ओळखणार आहात. या आकृतीमध्ये ABC हा त्रिकोण आहे आणि आणखी एक रेषा आपण काढली, ती रेषा AB बाजू, BC बाजू आणि AC बाजू या तिघांपैकी कोणत्या बाजूसारखी आहे, तर ती रेषा आडवी आहे, BC बाजूसारखी आहे. BC बाजूसारखी ही रेषा आहे आणि या रेषेला आपण L नाव देणार आहे, रेषा L. दोन्हीकडे बाण असतील तर रेषा. आता ही रेषा समांतर बाजू BC, यावरून ती रेषा कोणत्या बिंदूंमध्ये छेदते? AB या बाजूला P मध्ये, AC या बाजूला Q मध्ये. आता आपल्याला काय पाहिजे सूत्र लिहिण्यासाठी? या रेषेमुळे त्रिकोणाच्या दोन बाजूंचे प्रत्येकी दोन भाग होतात. हा पहिला भाग AP, A पासून P पर्यंत हा पहिला, हा दुसरा PB, हा तिसरा AQ आणि चौथा QC. मग सूत्र लिहिताना किंवा फॉर्म्युला लिहिताना BPT प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं सूत्र लिहिताना आपण पहिला तुकडा घेणार आहे. हा तुकडा AP divide by PB, AP छेद PB बरोबर AQ छेद QC. समजलं? या सूत्रामध्ये पुन्हा एकदा पहा, हा पहिला तुकडा डिव्हायडेड बाय दुसरा तुकडा, मध्ये बरोबरचं चिन्ह is equal to या रेषेचे दोन तुकडे is equal to AQ by QC. लक्षात ठेवण्यासाठी हा तुकडा बाय डिवायडेड बाय हा तुकडा is equal to AQ by QC. आता परीक्षेला आपल्याला चार भागांपैकी 1 2 3 4, चार भागांपैकी तीन भागांच्या किमती दिल्या जातात आणि एकाची किंमत काढायची असते. मग सोडवताना आपण असं तिरकस गुणाकार करणार आहे, क्रॉस मल्टिप्लाय. सोडवताना AP multiply QC, cross multiply होतं, तिरकस गुणाकार AP multiply QC बरोबर PB multiply AQ. 1 2 3 4, चौघांपैकी तिघांची किंमत ठेवा, एकाची किंमत काढा. दुसरं उदाहरण पाहू आपण, उदाहरण 2. हाच त्रिकोण मी थोडा तिरपा केलेला, असा वेगळ्या दिशेने काढलेला आहे. त्याचं नाव आहे PQR. आणि जी रेषा काढली आहे ती रेषा AB आहे. ती कोणत्या बाजूसारखी आहे? तर ती आहे PR सारखी. ही रेषा कोणत्या बाजूसारखी आहे? PR. म्हणून सूत्राची सुरुवात Q पासून करतात. इथेही आपण तेच केलं पहा, रेषा कोणासारखी? BC सारखी. मग सूत्राची सुरुवात A पासून. आता AB ही रेषा PR सारखी आहे म्हणून सूत्राची किंमत Q. मग QA divided by AP हा पहिला तुकडा divided by AP, QA by AP बरोबर दुसरी बाजू QB divided by BR. सोडवताना पुन्हा एकदा तिरकस गुणाकार आणि 3 पैकी 4 पैकी तिघांची किंमत देतात, एकाची किंमत काढायची असते. अशा पद्धतीने बोर्डाला आपल्याला सहज 2 ते 3 मार्काची उदाहरणे सोडवता येतात.